मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या. यामुळे या घटनेची चौकशी करून दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तहसीलदार मुकेश कांबळे यांना निवेदन देण्यात आलंय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा दुर्घटनाग्रस्त झालाय. हे अत्यंत वेदनादायी व संतापजनक आहे. केवळ 8 महिन्यात हा पुतळा पडतो कसा असा प्रश्न आता उपस्थित करण्यात आलाय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचं नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभारावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रकाश वडजे, तालुकाध्यक्ष राजेंद्र उफाडे, विलास कड, विष्णू पाटील, संजय मोरे, हिरामन गावित, कैलास मावळ, कृष्णा माथेरे, अतुल निगळ, मधुकर बोरस्ते, नरेंद्र पेलमहाले, अजित कड, परीक्षित देशमुख आदी उपस्थित होते.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावर मागच्या वर्षी जो हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारण्यात आला होता तो अत्यंत दुर्दैवीपणाने, अनाकलनीयपणे त्या ठिकाणी तो पुतळा कोसळला. ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय अशोभनीय बाब आहे. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या घटनेचा ज्यांनी कोणी जे ठेकेदार असतील, त्यांचे जे कन्सल्टंट असतील त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे मागणी करतो की अतिशय भव्य दिव्य असं लवकरात लवकर छत्रपती शिवरायांचं स्मारक, छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात यावा अशी आम्ही दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शासनाकडे मागणी करतो. कालच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवारसाहेब यांनी तमाम राज्यातील 13 कोटी जनतेची त्या ठिकाणी माफी मागितलेली आहे आणि म्हणून जनतेच्या भावनांशी न खेळता या ठिकाणी जनतेच्या भावना ह्या अतिशय तीव्र असल्यामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा मानासन्मानानं पुन्हा एकदा राजकोट किल्ल्यावरती उभा राहावा अशी मी शासनाकडे राष्ट्रवादी
Star 24 Fast News Balasaheb Aswale, Dindori.